मारच्या सेनेला हरवलेला आहे, मार की सेनाला हरवलं आहे. मग ही मारची सेना म्हटलं म्हणजे काय? पुन्हा प्रश्न आपल्याला निर्माण पडणं आवश्यक आहे ना. ही माराची सेना म्हटलं म्हणजे काय? मग आम्ही हिला हरू शकत नाही का? मग आम्ही या मारच्या सेनेला हरू शकत नाही का किंवा परास्त करू शकत नाहीत का? तो हो, नक्कीच या ठिकाणी आपणही हरू शकतो. मग ही मारची सेना म्हटलं म्हणजे काय आहे? तर ती मारची सेना म्हटलं म्हणजे क्रोध, ती मारची सेना म्हटलं म्हणजे लोभ, ती मारची सेना म्हटलं म्हणजे माया, मोह, छल, कपट, ईर्ष्या, भेद असे इत्यादी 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 यामध्ये काय होतात, या मारची सेनामध्ये प्रकार आपल्याला दिसून येतात. मग ही मारची सेना आहे, ही मानवाला हमेशा काय करते? ही मारची सेना जी आहे ती मनुष्याला किंवा मानवाला हमेशा आपल्यामध्येच गुरफटून टाकते, इकडं तिकडं ती जाऊच देत नाही. याच्यातच माणूस काय होतो? गुरफटल्या जातो. या मारच्या सेनामध्येच माणूस काय होतो? गुरफटून टाकते. आणि ही सेना आपल्याला या विचार म्हणजे चांगला विचार किंवा सम्यक विचार, बुद्धांनी आपल्याला सम्यक विचार सांगितलेले आहेत. मग हे मानवाला काय करते की सम्यक विचार या मनामध्ये ते आणण्यासाठी काय करते? बाधा आणते. ह्या मारच्या सेना ज्या आहेत चांगले विचार आणण्यासाठी काय करते? बाधा बनते किंवा आडवी येते. तेव्हाच तर आम्ही या मारसेनेच्या वर्चस्वावर असतो. आणि म्हणून काय असतो आम्ही? या मारच्या सेनेच्या वर्चस्वावर असतो. म्हणजे मारच्या सेना आपल्यावर काय होते? हवी होते किंवा तिचं वर्चस्व आपल्यावर असते. ती बाहेर आपल्याला निघूच देत नाही. निघू देते का बाहेर? निघूच देत नाही. त्याच्यातच ती काय करते? आपल्याला गुरफटून टाकते. तेव्हा आम्ही मानव धर्म त्या ठिकाणी विसरून जातो. त्या ठिकाणी आम्ही काय विसरतो मग? तिथं गुरफटलेलो असतो आणि मग आम्ही काय करतो? आपला मानव धर्म विसरून जातो. आणि या मार सेनेची आपण काय होतो? या मार सेनेची एक कैदी होतो. म्हणजेच बुद्धांनी सांगितलेलं आहे की अंधारे कोठडी, आणि त्या अंधाऱ्या कोठडीमधले आम्ही काय होतो मग? कैदी होतो, एक बंदिस्त कैदी होतो. आणि ह्या कैद्याला जर जेलमधून आम्हाला खरोखरच आपला सुटका करायची असेल, या जेलमधून जर आपल्याला सुटका करायची असेल किंवा सुटकेचा मार्ग म्हटला म्हणजे काय आहे? तर सुटकेचा मार्ग म्हटलं म्हणजेच बुद्धाचा मार्ग आहे. या कैदी आहोत आपण आणि याच्यातून जर आपली सुटका करायची असेल आणि या सुटकेचा मार्ग नेमका काय आहे, तर तो मार्ग सुद्धा आपल्याला बुद्धांनी दाखवलेला आहे. आणि तो सुटकेचा मार्ग म्हटलं म्हणजेच काय आहे? तो सुटकेचा मार्ग म्हटलं म्हणजेच बुद्धाचा मार्ग आहे.